इचलकरंजीमध्ये झालेल्या मनोरंजन करंडक एकांकिका स्पर्धेत ठाण्यातील ज्ञानसाधना महाविद्यालयाची उणिवांची गोष्ट या एकांकिकेनं प्रथम क्रमांक मिळवला, तर Kolhapur आतील देशभक्त रत्नाप्पा कुंभार कॉलेज ऑफ कॉमर्स संघाच्या असणं नसणं या एकांकिकेनं दुसरा क्रमांक मिळवला. रंगकर्मींच्या उत्साहात आणि नाट्यशौकीनांच्या प्रतिसादात ही स्पर्धा पार पडली.
इचलकरंजीतील श्रीमंत घोरपडे नाट्यगृहामध्ये राज्यभरातील बत्तीस संघांनी एकांकिका सादर केल्या. मनोरंजन मंडळाच्या एकांकिका स्पर्धेच्या निमित्तानं घोरपडे नाट्यगृहाचा परिसर युवा कलाकारांच्या गर्दीनं फुलून गेला होता. ठाण्यातील ज्ञानसाधना महाविद्यालयाच्या उणिवांची गोष्ट या एकांकिकेनं प्रथम क्रमांक मिळवला, तर Kolhapur च्या देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार कॉलेज ऑफ कॉमर्स संघानं असणं नसणं ही एकांकिका सादर करून दुसरा क्रमांक पटकावला, तर तृतीय क्रमांक मुंबईतील क्रिएटिव्ह कार्टी संस्थेच्या इंट्रोगेशन या एकांकिकेनं मिळवला. दगडूलाल मर्दा फाउंडेशनचे कार्यकारी विश्वस्त श्यामसुंदर मर्दा, मनोरंजन मंडळाचे अध्यक्ष समीर गोवंडे, रोटरी क्लब सेंट्रलचे सुरेश रोजे, संजय होगाडे यांच्या हस्ते पारितोषिक वितरण समारंभ झाला. वैयक्तिक पुरस्कारांमध्ये विशाल चव्हाण यांना दिग्दर्शनाचं प्रथम, पुरुष अभिनयामध्ये पियुष जामदार यांना तर उत्कृष्ट स्त्री अभिनयासाठी सानिका देवळेकर यांना प्रथम क्रमांक मिळाला.